हा, आता इकडून घे. घे, घे, घे. इकडून घे आता. नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार.
कधी आले?
हे पण आत्ताच आलो. तर बघा मित्रांनो, तर आता आम्ही मी महालवाडी पुण्यावरून आलो. पुण्यावर आल्यानंतर मी एस टी तिथं प्र प्र- प्रवास झाला. तर आमचे अं, मल्हार ज- अं, जागरण मल्हार पार्टीचे अध्यक्ष भावना जाधव बी आहेत. त्यांचा मुलगा अमोल जाधव मला खास महालवाडी फाट्यावर घेण्यासाठी आला. तिथं आल्यानंतर त्याच्या गाडीचा प्रवास केला. हे आमच्या महालवाडीतील जुन्या काळातील आजंचं पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या लक्ष्मीबाई मिंडे ह्या आमच्या आत्याचे, तर त्यांच्या भेटीसाठी आले. आणि ते म्हणजे भेटण्याचं कारण आता लग्न सराई चालू आहे.
हा हा.
लग्न सराई चालू असताना ते जुन्या काळातले नाव उखाणे घ्यायचे ना, उखाणे घ्यायचे. तर आत्ताच्या तरुण पिढीला काय झालं, तेच मला ते उखाणे ऐकण्यासाठी आणि प तरुण पिढीला जुन्या काळात जो ठेवा म्हणजे जो जे म्हणतात ना जुनं ते सोनं, ते आता मला लो- प्रेक्षकांना दाखवायचे. काही आमच्या महालवाडी गावातील वयोवृद्ध ऐंशी वर्षाच्या आ, आमच्या आत्या लक्ष्मीबाई मिंडे यांच्या घरी आलो आहे आणि आम्ही त्यांच्याकडून काही लग्नाची गीतं किंवा उखाणे नाव आम्ही घेणार आहोत. तर मग आता भेटूया. आता हे भावनाथ जाधव, जागृत अध्यक्ष, रेडिओ स्टार भावनाथ जाधव हे आमच्या महालवाडीचे जागृत अध्यक्ष, अगदी महाराष्ट्रभर या यांच्या पार्टीचे नाव आले, त्यांची या निमित्ताने भेट झाली. हा, आता ह्या आमच्या आत्या लक्ष्मीबाई मिंडे यांचं पहिल्यांदा दर्शन घेतो, कारण हे आमचे अं, म्हणजे यांच्याबद्दल सांगायचं, माझ्या वडिलांनी यांना गुरुबान मानलं होतं आणि ह्या आमच्या आत्या आणि त्यांचे संबंध आजही मी टिकून ठेवले. म्हणजे जसा वेळ भेटेल तसं त्यांच्याकडे येतो. आत्या, तब्येत वगैरे कशी तुझी?
बरी.
तब्येत बरी आहे ना?
बरी बरी.
बरं बरं. खास तुला भेटण्यासाठी मी पुण्यावरून आलोय आणि अं, मला कळलं होतं तू आ- आजारी आहे, तर तब्येत वगैरे बरी आहे ना?
होय. हं.
आणि मग आलं, मग म्हणलं चला आत्या बरोबर आपण जरा ते जुन्या काळाचं ते तुम्ही तू गाणे म्हणत होते ना, ते गाणे नाव उखाणे आत्ताच्या मुलींना जमणार नाही ते मला.
हा. नाही आता त्यांना काय ते फक्त दोन शब्दाचे काय आहे उखाणे असं राहत.
हां, बरं बरं. आणि मग ते आपण आत्याकडून ऐकून घेऊया. कुठं बसू?
इथे खुर्चीवर.
बस बस.
खुर्चीवर बसा.
आणि पण आत्या बी या आमच्या आत्या लक्ष्मीबाई मुंडे आता महालवाडीतले आणि त्या काळात प्रश्न प्रत्येक लग्नात ते गाणे गाते, पण आता वयोमानानुसार आत्या कुठं जात नाही.
हं.
तर आज मी त्यांच्या भेटीला खास आलोय.
हा.
तर आपल्या त्या जुन्या काळातले जे उखाण्याचे म्हणजे लोक दमायचे मग ऐकता ऐकता एवढं उखाणे भारी घ्यायचे, ते आपल्याला म्हणून दाखव. आत्या म्हणून दाखव मला ते उखाणे किंवा गाणे. हा, बस. हा,
उभी होते मळ्याच्या मळ्यात, नजार गेली सवासणीच्या खळ्यात, नवरत्नाचा हार आत्याबाईच्या गळ्यात, आत्याबाईच्या पोटीत जलमलं हिरं, पाटलाच्या मंडशाला मोत्याचं तुर. म्या पुंजली तुळस, तिचा झाला कळस, कळस कांबा, हाती गिळीचा गाभा, महापुराला लाड, माडी बांधली तीन ताड, वर गुलाबाचं झाड, बत्तीस गावच्या हत्ती त्यांची झाली माती. कमरी करगुट्याचा गोप, पाय पंजनाचा झोक, काय बोलण्याचा झोक, काय चालण्याचा झोक, आतघर मधघर मधघरात होती कमान, कमानीत होते बक्षी गहू, त्यांच्या पोटी जलमलं तिरशी राहू. एक म्हणतो घोडा घेऊ, एक म्हणतो गाडी घेऊ, एक म्हणतो नगराला जाऊ. नगरात घेतली पैशाची पेटी, त्यांची केली रोटी, चला जाऊ कृष्णाच्या भेटी. कृष्णाची वाजली टाळी, चला जाऊ वनमाळी, वनमाळी घेतल्या पैशाच्या लाह्या, चला जाऊ पंढरपूर पाया. पंढरपुरात इटवा रखमाईची मूर्त, चला जाऊ कृष्णाबाई वर्त. कृष्णाबाईचा जळत होता दिवा, शिंगणापुरात महादेव पार्वतीला जावा. महादेव पार्वतीची बघत होते पिंड, तिकून आली रा लक्ष्मणाची दिंडी. दिंडीची ऐकत होते कथा, जेजुरीचा घोडा उभा होता. जेजुरीच्या घोड्याचं लोळत होतं बनातीचं सोग, बोले सरकार उभं, बोले सराचं निळीत होते रूप, चिंचवडीचा गणपती हापूक. उभे होते बागात, पुण्याचं पर्वती रागात, पुण्याच्या पर्वतीच्या अंगावर सोन्याचं डाग, चला जाऊ बघू तुळशी बाग. उभे होते जोतेव चांगदेव भीतीव, चांगदेवाच्या वलीत होते पायी, गेलवा माग मुक्ताबाई. मुक्ताबाईचे हात भरले सवर्णाच्या चुड्यानी, चला जाऊ गेलवा बघू जोड्यानी. निरोप झाडा पिपळे सराच्या पिपळे सरांनी, पिपळे सराच्या खांद्यावर भिक्याची पावलं आणि नाव हौसनी घ्यायला लावलं. उठा उठावर माई, उठा उठावर माई, टिवा गडीवर पायी सख्या ग, टिवा गडीवर पायी. औषधार तुमचा याई, औषधार तुमचा याई, वाड्या सोनाराच्या जाई सख्या ग, वाड्या सोनाराच्या जाई. घडी येळवत द्वाड, घडी येळवत द्वाड, करी वरमाईच कोड सख्या ग, करी वरमाईच कोड. वरमाईचं टक चांदणी, वरमाईचं टक चांदणी, आली मिरवत अंगणी सख्या ग, आली मिरवत अंगणी. अंगणी टाका पिढे पाट, अंगणी टाका पिढे पाट, समय लावा तीनशे साठ सख्या ग, समय लावा तीनशे साठ. झाला ते इथं.
एवढं बरं असं उखाणं आणि गाणं आणि आताच्या पिढीला मामा बरं काही कळलं नाही ते आज आपल्या आत्तीचं आपल्याला यासाठी खूप ठेवा. आ- आत्ती आता नवीन अं, मुलांना मुलींना हे काय तू सांगणार पहिल्या काळामधल्या गोष्टी आता आणि आताचा काळ कसं आहे?
आताचा काळ काय आता, आता नुसतं सुशिक्षित राहिले काय आता जुनं नाही ना, जुनं जुनं ते सोनं.
हा हा बरोबर.
आता हे नाही कॅसेट
हा असं आहे, जुनं ते
हा
लावायची वेळ आहे ना काही
सोनं.
हा म्हणून ते तू तुझं काय म्हणतात जुनं ते सोनं, त्यासाठी मला तू गाणे हे घ्यायचे होते.
काळात.
आता गाणे कुठे ऐकायलाच भेटत नाही. आता काय ते नुसते कॅसेट लावतात आणि जे ओरिजिनल ऐकायला भेटत.
आता फक्त काय आहे ते लाईटा ते आहे याच्यावर अन झालं.
हम्म.
आता गाणी कोणी म्हणते नाही.
बरं बरं, ह्या ठीक होत्या आमच्या लक्ष्मीबाई ए, मिंडे आत्या, त्यांची आज आता आपण मुलाखत घेतली. आणि मग तुम्हाला हे आमच्या आत्याचं गाणं कसं वाटलं मला कमेंट करून टाका, अ, सांगा. आणि पुढे आपण त्यांच्या जसं त्यांचं वय झालं काय आठवत नाही, पण ते अजून म्हणून आपण त्यांना भेट नवीन नवीन त्यांचे जुने जुने गाणे आपण तुमच्यासमोर आणत जाऊ. कसे वाटले मला कमेंट करून सांगा. आणि आपण लवकरात परत आत्यांना भेटू. हे आमचे ए, भावनाथ जाधव, रेडिओ स्टार महालवाडीचं जागरण पार्टीचे अध्यक्ष, आज त्यांच्या महाराष्ट्रभर आता जागरणाचे कार्यक्रम, त्याशी माझ्याही घरी कार्यक्रम एक नंबर कार्यक्रम झाला. यांच्या जागरणाचा आपण अ, आपल्या ऑर्डर यायचे, त्यांचा आपण नंबर देऊन त्यांचा ऑर्डर द्या. महाराष्ट्र कुठेही तुम्ही सांगा ते अ, नुसतं सुपर तिथे येणार. ते मा मामांचं बी अभिनंदन मामा. आणि हे हे स्वर सम्राट अ, अ, आपले हा हे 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 बी भारी आवाज बादशाह ते बी आले, ते ते बी आमच्याबरोबर भेटले, त्यांचे बी अभिनंदन.
धन्यवाद.
त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केले. आणि मामांच्याच मुलांनी मला फाटो गाडी आणि नेला, तिथून आलं प्रवास अगदी मस्त झालं. तुमचे आभार आणि आता तुमचे बी अभिनंदन.